या कंडिशनमध्ये ती चालेल की मार्च एप्रिलमध्ये ती विहीर चालू शकेल. की आज आपण पाहतो विहीर 10-12 लाख रुपये खर्च करून या ठिकाणी लोकांनी विहिरी बांधल्या आहेत, पण त्याच्यातमध्ये पाणी नाही आहे. पाणी आहे पण ते आपल्या शेतापर्यंत पोहोचेल इतपत ते पुरेसं नाही. तेव्हा हे जर ओढा खोलीकरण रानमळ्यापर्यंत हे करणार आहेत तेव्हा हा खोलवाडा असेल, ते खाल्लाकडचा ओढा खोलवाडा वगैरे असेल, हे सर्व ओढे गाळमुक्त करणार आहे.
तिन्ही ओढे. खोलवडा सुद्धा आहे, खालचा ओढा आहे.
त्याच्यामुळे निश्चितपणे आपल्या महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री आहेत ते त्यांनी असं चॅलेंज केलं आहे आव्हान की मला दुष्काळ हा जो शब्द आहे हा शब्द डिक्शनरीमधून मला काढून टाकायचा आहे की सगळीकडं प्रत्येक शेतकऱ्याला पाणी कसं मिळेल या दृष्टीने ते योजना चालू आहे की निरा आणि कऱ्हा जोडण्याचा प्रयत्न चालू आहे.
नाही नाही, मी नाही तिकडे.
त्याच्यामुळं जानाई शिरसाई आता बंदिस्त पाईपलाईनमधून ती कार्यान्वित होईल लवकरच. त्यामुळं की जेणेकरून विशेषतः या ठिकाणी सांगितलं की आम्ही काम करायला इथं आलो आहोत, पण ते हे काम करत असताना गावातले लोक त्यांचे अनोळखी आहेत, तर ते हे त्यांना काही अडथळा आणत असतील तर ते आपण त्यांना सहकार्य केलं पाहिजे, तो अडथळा निर्माण केला पाहिजे, दूर केला पाहिजे. तेव्हा सर्वांनी लक्ष ठेवून असलं पाहिजे की बाबा जेणेकरून ह्या कामात कोण अडथळा आणत नाही ना. या दृष्टीने जर आपण सगळ्यांनी प्रयत्न केले तर निश्चितपणे वेळेत काम पूर्ण होईल. पण प्रत्येकाने जर माझ्या इकडं शेतात माती येते किंवा असं होतं तसं होतं असं जर काही कारणं उपस्थित केली तर त्याला विलंब लागेल. तेव्हा असं काही करू नका की आपण पाहतो की आज आपला जर सातबारा तुम्ही ओपन केला तर प्रत्येका सातबारावर आज 10 एकर, 5 एकर, 12 एकर, 20 एकर क्षेत्र आहे, पण त्या क्षेत्रामध्ये जर बघितलं ना तर ओलिताखाली असणारं क्षेत्र फार कमी आहे. आज 2 एकर सुद्धा प्रत्येकाचं तिथं ओलिताखाली नाही आहे किंवा त्याला काही करता येत नाही, पीक करता येत नाही. फक्त वनवेसारखं काम चाललं आहे की फक्त एकदा आपण ज्वारी, बाजरी, गहू हे पीक काढलं की परत पावसाची वाट बघायची ते. तेव्हा हा असं काही करू नका तुम्ही. आणि पुनश्च एकदा या बर्ड फाउंडेशनचे मशीनचे जे चालक आहेत, ऑपरेटर आहेत, या सगळ्यांचे आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो की या सरांनी सध्या या सांगितलं की अपरिचित या गावामध्ये आम्ही अचानक सरपंचाच्या प्रयत्नातून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तेव्हा निश्चितपणे मी असं त्यांना गावाच्या वतीने ग्वाही देतो की तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण भासणार नाही किंवा अडथळा निर्माण कोणी करणार नाही, याची आम्ही दक्षता घेऊ. तुम्ही या ठिकाणी आल्यात पुनश्च एकदा सर्व ग्रामस्थाच्या वतीने आणि पाणी फाउंडेशन या संघटनेच्या वतीने धन्यवाद.